बाळूमामा नेहमीप्रमाणे मेंढ्या घेऊन गावाबाहेर गेले होते. उन्हाचा मऊ स्पर्श, वाऱ्यात मेंढ्यांच्या घंट्यांचा नाद आणि बाळूमामांच्या चेहऱ्यावर शांततेचे तेज. एका शेतकऱ्याच्या शेताजवळ त्यांनी थांबायचं ठरवलं. त्या शेतकऱ्याने अगोदरच वचन दिलं होतं, मामा, 2 पोती जोंधळा देईन, काळजी नको. बाळूमामांनी ते मान्य केलं आणि 2 दिवस त्या शेतात मेंढ्या राखल्या. काम संपल्यावर जेव्हा बाळूमामा मोबदला घ्यायला गेले, तेव्हा शेतकऱ्याने स्वतः न येता आपल्या कामगाराला पाठवलं. त्याने फक्त 7 शेर जोंधळा बाळूमामांच्या हाती ठेवला आणि म्हणाला, मालक म्हणाले, यापेक्षा जास्त काही मिळणार नाही. हे ऐकून बाळूमामा शांतपणे म्हणाले, 2 पोती द्यायचं ठरलं होतं. काम पूर्ण झालं, पण मोबदला नाही, हे अन्याय आहे. मालकाला बोलवा, मला बोलायचं आहे. कामगाराने उद्धटपणे उत्तर दिलं, मालक येणार नाही आणि एवढंच धान्य मिळणार. तेव्हा बाळूमामांच्या डोळ्यांत रागाचा आणि वेदनेचा तेज होता. त्यांनी जमिनीवर हात ठेवला आणि म्हणाले, ही जमीन साक्ष राहील, मेहनतीचा मोबदला रोखणं हे पाप आहे. म्हणून मी या भूमीला शाप देतो, आजपासून या शेतात 7 शहरांच्या वर धान्य उगवणार नाही. जोपर्यंत प्रामाणिकपणा आणि न्याय परत येणार नाही, तोपर्यंत या मातीला फल येणार नाही. बाळूमामांचे शब्द ऐकून आजूबाजूचे लोक थरारले. वारा जोरात सुटला, मेंढ्यांच्या घंट्या वाजल्या आणि वातावरण गंभीर झालं. बाळूमामा शांतपणे उठले, खांद्यावर काळी घोंगडी घेतली, हातात काठी धरली आणि आपल्या मेंढ्यांसह तिथून निघून गेले. ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. यातील पात्रे, घटना आणि प्रसंग काल्पनिक असून त्यांचा कोणत्याही व्यक्ती किंवा वास्तविक घटनेशी काहीही संबंध नाही. जर काही साधर्म्य आढळले तर तो निव्वळ योगायोग समजावा.